कत्तलीसाठी पायदळ नेत असलेल्या 6 गोवंशीय जनावरांना जीवनदान. Pandharkawada पोलिसांची तत्पर कारवाई, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. कत्तलीसाठी पायदळ नेत असलेल्या 6 गोवंशीय जनावरांना बजरंग दलाच्या सतर्कतेमुळे व Pandharkawada पोलिसांच्या तातडीच्या कारवाईमुळे जीवनदान मिळाले. ही कारवाई गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5:30 वाजता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील HP petrol पंपासमोर नालवार यांच्या शेताजवळ करण्यात आली. Pandharkawada येथून आदिलाबादकडे 3 इसम 2 गायी व 4 कालवडी पायदळ नेत होते. एका दोरीला 3 जनावरे बांधून काठीने मारहाण करत क्रूर पद्धतीने जनावरांना हाकलले जात असल्याचे बजरंग दल कारेगाव यांच्या निदर्शनास आले. ही जनावरे कत्तलीसाठी नेली जात असल्याचा संशय व्यक्त करत त्यांनी तात्काळ Pandharkawada पोलीस ठाण्याला माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस अंमलदार गजानन पत्रे यांनी स्वतःच्या खाजगी वाहनाने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी बजरंग दलाची टीम उपस्थित होती. पोलिसांनी तिन्ही इसमांना थांबवून पंचनामा केला. पाहणीदरम्यान 6 गोवंशीय जनावरे निर्दयतेने बांधून नेली जात असल्याचे स्पष्ट झाले. जप्त करण्यात आलेल्या जनावरांमध्ये एक पांढऱ्या रंगाची गाय अंदाजे किंमत 8,000, एक कोशा रंगाची गाय किंमत 15,000, 4 कालवडी अंदाजे किंमत 36,000 रुपये असा एकूण 59,000 किमतीचा गोवंश जप्त करण्यात आला. तिन्ही इसमांना जनावरे कुठून आणली याबाबत विचारणा केल्यावर त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. तसेच जनावरांच्या खरेदीच्या कोणत्याही पावत्या त्यांच्याजवळ नसल्याचे आढळून आले. पोलीस ठाण्यात चारा पाण्याची सोय नसल्याने जप्त करण्यात आलेली सर्व गोवंशीय जनावरे चैतन्य गौरक्षण बहुउद्देशीय संस्था मांडवी येथे बजरंग दलाच्या सहकार्याने सुरक्षितरित्या दाखल करण्यात आली. या प्रकरणी संबंधित तिन्ही इसमांविरुद्ध प्राणी क्रूरता प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील सखोल तपास Pandharkawada पोलीस करत आहेत. स्थानिक वार्ता, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.